नमस्कार, दृष्टिकोनमध्ये आपलं स्वागत. गणेशोत्सवानंतरचा हा पहिला दृष्टिकोन. या गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये जवळपास डझनभर तरुण मुलांनी आपला जीव गमावला. गणपतीला आपण विद्येची देवता मानतो, म्हणजे ज्याच्यामुळे शहाणपण येणं, अक्कल येणं अपेक्षित आहे. आणि या अशा देवतेच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये जर इतकी जीवितहानी होत असेल तर या देवतेचं पूजन करून आपण काय मिळवलं किंवा काय मिळवायला हवं हे लक्षात येईल. पण दृष्टिकोनचा विषय हा नाही. दृष्टिकोनचा विषय आणि गणपतीचं उत्सवी स्वरूप साजरं होत असताना आलेला शिक्षक दिन हा यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. पाच सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा करण्याची परंपरा आहे. अलीकडच्या व्हॉट्सअप जीवी पिढीला कदाचित माहीत नसेल, पण सर्वपल्ली राधाकृष्णन आपले राष्ट्रपती होते, त्यांचा हा जन्मदिवस व एक विख्यात तत्ववेत्ते, अभ्यासक म्हणून ते ओळखले जायचे. आणि त्यांच्या ज्ञानाचा आदर ब्रिटिश सरकारला करावा असं वाटलं. म्हणजे स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी जेव्हा ब्रिटिशांचं राज्य आपल्या देशावरती होतं त्यावेळेला राधाकृष्णन यांना सर ही पदवी द्यायला हवी असं ब्रिटिश सत्तेला इंग्लंडमध्ये, लंडनमध्ये वाटलं. आणि त्यावेळेला त्या सरकारकडून भारताचं जे व्हाईस व्हॉइसरॉय होते, भारताचे प्रमुख होते शासक व्यवस्थेचे, ब्रिटिश शासन व्यवस्थेचे, त्यांच्याकडे तशी विचारणा केली गेली की ब्रिटिश सरकार, राणीचं सरकार सर ही पदवी किताब देऊ इच्छितं राधाकृष्णन यांना, तुमचं मत काय? तोपर्यंत राधाकृष्णन हे स्वातंत्र्ययुद्ध, काँग्रेसशी संबंध असणं, भारताच्या स्वातंत्र्याची प्रेरणा असलेले जे काही तरुण होते त्याच्यामध्ये व्यग्र असणं असे गुंतलेले होते. त्यामुळे त्यांनी व्हॉइसरॉयनी जे काही अहवाल पाठवला केंद्र त्यांच्या केंद्र सरकारला म्हणजे लंडनला, त्याच्यामध्ये त्यांच्या या उद्योगांविषयी माहिती होती, स्वातंत्र्याच्या प्रेरणेविषयी, आणि स्वातंत्र्याची प्रेरणा याचा अर्थातच ब्रिटिश सरकारला विरोध हा भाग होता. पण तरीसुद्धा म्हणजे स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घ्यायचा का ब्रिटिश सरकारची सरकी म्हणजे सर हा किताब मिळवायचा असा जेव्हा प्रश्न आला तेव्हा राधाकृष्णन यांच्यासारख्या व्यक्तींनी सर या किताबावरती पाणी सोडलं. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी असणं हे महत्त्वाचं काम आहे, आपल्यासाठी जीवित कर्तव्य आहे, या अर्थाने त्यांनी ही भूमिका घेतली. तर त्यांचा स्मृतिदिन, त्यांचा जन्मदिन हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. तो शिक्षक दिन साजरा होणं, गणपती उत्सव, ज्ञानाच्या देवतेचा गणपती उत्सव साजरा होत असणं, त्याच वेळेला महाराष्ट्र सरकारनं शिक्षक दिनाच्या निमित्तानं कुठलाही पुरस्कार जाहीर न करणं आणि त्याच वेळेला त्या सुमारास अगदी त्याच दिवसांमध्ये महाराष्ट्रातल्या विद्यापीठीय पीठांचा राष्ट्रीय पातळीवरच्या घसरणीचा क्रमांक जाहीर होणं, हे सगळ्या गोष्टी एकाच काळात घडल्या. म्हणून हा विषय दृष्टिकोनसाठी आणि एकंदरच महाराष्ट्राच्या विचारी जनांसाठी महत्त्वाचा आहे. याचं कारण असं की पुण्यासारखं शहर म्हणजे त्याला ऑक्सफर्ड ऑफ the east, म्हणजे पूर्वेकडचं ऑक्सफर्ड असं गणलं जायचं, विद्यानगरी मानली जायची. पण सध्या परिस्थिती महाराष्ट्रातल्या पुणे सगट अन्य विद्यापीठांची अशी आहे की जवळपास त्या काही त्या प्राध्यापकांच्या विद्यापीठांमधल्या जागा आहेत त्यातल्या साठ टक्के जागा जवळपास रिकाम्या आहेत, भरल्या गेलेल्या नाही आहेत. आता याचा अर्थ गुणवान प्राध्यापक मिळत नाही आहेत म्हणून त्या जागा भरल्या जात नाही आहेत असं आहे तर तसं नाही आहे. परिस्थिती अशी आहे की त्या गुणवान विद्यार्थींना शिकवण्यासाठी तितकेच अधिक चांगले गुणवान प्राध्यापक निवडण्याच्या ऐवजी आपली विद्यापीठं तासिका पातळीवरती, तासिका आधारित प्राध्यापकांच्या नेमणुका करतात. म्हणजे तुलनाच करायची, ती वाईट वाटेल ती तुलना करणं, पण साधारणपणे तो विषयाचा जर एकंदर संपर्क आणि त्याची एकंदर पातळी लक्षात घेतली तर ती तुलना म्हणून योग्य आहे, कारण आपण तुलना करतो, ती बरोबरी अशी करत नाही आहे. रोजगार हमी योजनेची तुलना या विद्यापीठीय व्यवस्थेशी करता येईल. म्हणजे तुम्ही एक तास काम केलं एवढं तुम्हाला वेतन, दोन तास काम केलं एवढं तुम्हाला वेतन. तर ते शिक्षकांसारखी म्हणजे अगदी गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू वगैरे वगैरे आपण गोडवे गात असतो, किंवा गुरुबिन कैसे गुण गावे, गुरुच्या नावाने एवढी अभंगवाणी आपण सातत्याने सादर करत असतो, गुरुविषयी आदर व्यक्त करत असतो, पण या गुरूंच्या जागा आपण भरत नाही आहे आणि त्याऐवजी या गुरूंना तासिकाच्या पातळीवरती, तासिका तत्वावरती त्यांच्या नेमणुका केल्या जातात. तुम्ही एक तासिका घेतलीत पंचेचाळीस मिनिटाची चारशे रुपये, दोन घेतल्यात आठशे रुपये, आणि त्या तरीसुद्धा त्याच्यावरती मर्यादा आहेत की तुम्ही महिन्याला किती तासिका घेऊ शकता. ही आपल्या शिक्षणाची अवस्था आहे. देशभरामध्ये हजारो शिक्षकांच्या जागा रिकाम्या आहेत, प्राध्यापकांच्या जागा केंद्रीय पातळीवरती रिकाम्या आहेत. तसं राज्यस्तरीय प्राध्यापकांच्या जागांची जर रिकाम्या जागांची जर तुम्ही संख्या बघितली तर लाज वाटेल अशी परिस्थिती आहे. राजस्थानसारख्या विद्यापीठामध्ये तर जवळपास मला वाटतं चार का पाच विद्यापीठं अशी आहेत की जिथे कायम तत्वावरती नेमणुकाच झालेल्या नाहीत. म्हणजे तिथल्या नेमणुका आहेत त्या तासिका पातळीवरतीच सगळं शिक्षणाचा हा काय उच्च व्यवहार, गुणवान निर्मितीचा हा जो शिक्षकांच्या मधला गुरु शिष्य ज्ञानाच्या आदान प्रदानाचा कार्यक्रम होणं अपेक्षित आहे, हा तासाच्या पातळीवरती होतोय. हे शोभतं का?
म्हणजे जो देश लवकरच तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल किंवा इंग्लंडला आम्ही मागे टाकलं किंवा लवकरच आम्ही विश्वगुरू होऊ वगैरे ही जी स्वप्न बघत असतो, तो देश शिक्षणाची इतकी हेळसांड करणं हे त्या देशाला शोभणारं आहे का? जेव्हा युक्रेन युद्ध सुरू झालं तीन वर्षापूर्वी, त्यावेळेला युक्रेनमध्ये जेव्हा विद्यापीठांच्या वरती बॉम्ब हल्ले व्हायला लागले तेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणावरती भारतीय मुलं बाहेर येताना दिसली, तेव्हा अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. पण आज भारतीय विद्यार्थी इंडोनेशियामध्ये शिकायला जातात, चीनमध्ये शिकायला जातात. युक्रेनमध्ये किती होतं हे तर बघितलंच आपण. अमेरिका आणि इंग्लंड यांच्याविषयी बोलायलाच नको, कारण तिथे ती शिक्षणाला शिकायला जायची पद्धतच आहे आणि शिक्षणाच्या दर्जाविषयी सांगायची गरजच नाही. चीनला भारतीय विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर जातात. इतकंच काय, अफगाणिस्तानामध्ये भारतीय विद्यार्थी शिकायला गेलेले आहेत. तर ही शिक्षणाची जर इतकी आपल्याकडे दयनीय अवस्था होत असेल, शिक्षणाची इतकी दैना आपल्या व्यवस्थेमध्ये होत असेल, तर आपण कुठल्या जोरावरती काही वर्षानंतर महासत्ता पदाचं स्वप्न बघू शकतो, हा प्रश्न आपण स्वतःला विचारायला हवा. आज घराघरामधली मुलं शिकण्यासाठी परदेशात जाण्याचं स्वप्न बघतात. म्हणजे माझ्या पिढीपर्यंत परिस्थिती अशी होती की पदव्युत्तर शिक्षणासाठी विद्यार्थी परदेशात जायचे, आता पदवी पातळीवरच जातात. म्हणजे प प्रगती व्हायच्याऐवजी अधोगती झालेली दिसते. काही काळानंतर मला वाटतं अशी परिस्थिती येईल की प्राथमिक शिक्षणासाठी पहिलीला पहिलीपासूनच तिकडे जाणाऱ्यांची संख्या वाढेल. तसंही आपल्या देशामध्ये आंतरराष्ट्रीय शाळा आलेल्याच आहेत, इंटरनॅशनल स्कूल्स आलेल्या आहेत आणि त्या शाळांमध्ये आपापल्या पाल्याला प्रवेश मिळावा यासाठी किती पालकांची चढाओढ लागलेली असते हे आपण बघतोच आहोत. त्यामुळे शिक्षणाची ही हेळसांड ही आपल्या देशाला परवडेल का, हा विचार करायला हवा. याचं कारण असं की भारतासारखा देश अजूनही दोन सव्वा दोन टक्क्याच्या वरती आपण शिक्षणावरती खर्च करत नाही. विज्ञान आणि तंत्रज्ञान, उच्च तंत्रज्ञान आणि संशोधन यासाठी आपल्या सकल राष्ट्रीय उत्पन्नापैकी शून्य पूर्णांक सात टक्के इतकं खर्च फक्त तरतूद आपण केली जाते, इतक्याच खर्चाची व्यवस्था केली जाते. म्हणजे आपल्या सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या एक टक्का इतकाही खर्च आपण या सगळ्या क्षेत्रांसाठी करत नाही. म्हणजे गगनयान वगैरे आपण सोडू, ते ते सगळं ठीक आहे, पण मुळामध्ये हे विज्ञान आणि तंत्रज्ञान शिकवावं, चांगल्या पातळीवरती समाजामधल्या पुढच्या पिढीमध्ये रुजावं, ज्याच्यातनं संशोधक, उद्योजक, तत्ववेत्ते जन्माला येतील, तयार होतील अशी व्यवस्था करावी. पण त्यासाठी आपण ही जी काही गुंतवणूक करायला हवी ती करण्यामध्ये पूर्णपणे हयगय करतोय आणि शिक्षणाच्याकडे जणू काही रोजगार हमी योजनेमधल्या कामगारांची जशी नेमणूक केली जाते किंवा त्यांना जसं नियुक्त केलं जातं किंवा त्यांना जसं ज्या पातळीवरती त्यांच्या पगाराची, वेतनाची व्यवस्था केली जाते, तशा पातळीवरती आपण शिक्षणाला आणून ठेवलेलं आहे, प्राध्यापकांना आणून ठेवलेलं आहे. तासिका पातळीवरती प्राध्यापकांची नियुक्ती केली जात असेल आणि सर्वोच्च न्यायालयालाही त्याची जर दखल घ्यावी लागली असेल, गेल्या आठवड्यातच सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावरती भाष्य केलं, खेद व्यक्त केला की शिक्षणामध्ये हे असं होतंय. गुजरात आणि अन्य राज्यांच्या संदर्भात हे मुद्दे अधिक चर्चिले पण गेले. तर मला असं वाटतं हा या देशासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, आपण मान्य करायला हवं. खड्ड्या खड्डेमय रस्ते आहेत, पूल पडतायत, आणखी किमान सोयीसुविधा असायला हव्यात, ते नाहीत, ते ठीक आहे, ते सगळं होईल. पण या सगळ्याचा अर्थ ज्याच्यामुळे लागू शकतो, हे सगळं कशासाठी करायचं, त्या पुढच्या पिढीच्या शिक्षणासाठीच, त्यांच्या बौद्धिक मशागतीसाठीच जर आपण ते काही करायला हवं ते करणार नसू तर मला असं वाटतं की दिवा स्वप्न बघण्यात कसलाही अर्थ नाही. अर्थव्यवस्थेच्या पातळीवरती तुम्ही तिसऱ्या क्रमांकाची, दुसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था व्हाल, पण या अर्थव्यवस्थेतनं निपजणारे विद्यार्थी या सगळ्याला बौद्धिक आव्हानाला सामोरे जाण्या इतके सक्षम असतील का, हा विचार मला वाटतं या निमित्तानं आपण करायला हवा. नुसतंच गुरुला वंदन करा आणि गुरुचे गुणगान कहा यांनी काहीही होणार नाही. त्या गुरुला चांगलं प चांगल्या पद्धतीनं जगता यावं यासाठी जर आपण काही करणार नसू तर मला असं वाटतं या सगळ्या वल्गना ठरतात. आणि स्वप्न बघणं काही वाईट नाही, स्वप्न बघावंच, पण त्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी काही प्रयत्नांची जी पराकाष्ठा करावी लागते ती जर होणार नसेल तर हे स्वप्न हे स्वप्नच राहू शकतं. वरचा भाग हा प्रगत राहू शकतो आणि भारताचा म्हणून जो एक एक मोठा हिस्सा आहे तो असा अप्रगत आणि बौद्धिकतेच्या अत्यंत प्राथमिक पातळीवरतीच राहील अशी परिस्थिती याच्यातनं उद्भवू शकते. आपल्यापैकी कुणालाच प्राध्यापकांना रोजगार हमी योजना किंवा ज्याला वेठबिगार म्हणता येईल अशा पातळीवर जर आपण वागवत असू तर कुठल्या तोंडाने आपण विद्येला वंदन करणं, विद्येचा उत्सव साजरा करणं आणि विद्यादेवतेचं आराधन करणं याला आपण आनंदाने सामोरं जाऊ शकतो. हे कसं करू शकतो हा मला असं वाटतं या निमित्तानं प्रश्न पडायला हवा. गणपती चा सण गणेशोत्सव नुकताच संपलेला आहे, काही दिवसांनी नवरात्र सुरू होईल. सरस्वती पूजन हे मोठ्या प्रमाणावरती केलं जाईल, पण त्या सरस्वतीच्या स्नातकांसाठी आपण पुरेसं करतोय का हा प्रश्न आपण मला असं वाटतं या निमित्तानं स्वतःला आणि आपल्या आसपासच्यांना आणि व्यवस्थेला विचारायला हवा.